Ladki Bahin Yojana असेल किंवा लाडका भाऊ योजना असेल किंवा काल फडणवीस साहेबांनी जे पीक विम्यासंदर्भात आणि जे कापूस आणि सोयाबीन याच्यावरती जे मधला दुवा काढून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा हे इलेक्शनचे जुमले आहेत असं नाना पटोले बोलतात.
अरे, नाना पटोले आणि काँग्रेस, या काँग्रेसने नेहमीच असे निवडणुकीचे जुमले केले, कारण त्यांनी अनेक वेळा अशा प्रकारचं आश्वासन दिलं इतर राज्यांमध्ये निवडणुका जिंकताना आणि मग ते कर्नाटक असू द्या, राजस्थान असू द्या, मध्य प्रदेश असू द्या, निवडणूक झाल्यानंतर प्रिंटिंग मिस्टेक म्हणाले. निवडणूक झाल्यानंतर कर्नाटकमध्ये म्हणाले आमच्याकडे पैसे नाही आहेत, केंद्राने आम्हाला पैसे द्यावे. अशा प्रकारचं प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारं आमचं सरकार नाही. यामध्ये पूर्णपणे या 17 तारखेला आमच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये 2 इन्स्टॉलमेंट जाणार आणि ही योजना जी आहे ही योजना परिपूर्ण योजना आम्ही बनवली, याचं पूर्ण पैशाचं प्रोव्हिजन केलेलं आहे. जवळपास 33,000 कोटी रुपये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी केलेत. इतर सर्व योजना ज्या आहेत, लाडका भाऊ म्हणजे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना असेल, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जे गॅस सिलेंडर देण्याची असेल, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ योजना असेल, यासाठी पूर्णपणे तरतूद आर्थिक वर्षापर्यंत मार्चपर्यंत आम्ही केलेली आहे.
सर, उद्धव
त्यामुळे पूर्णपणे ह्या खात्यात पैसे गेल्यावर जे विरोधक तोंडघशी पडतील, विरोधकांचे डोळे पांढरे होतील आणि हीच भीती त्यांना झालेली आहे. त्यांच्या छातीत धडकी भरली आहे, बहीण लाडकी आणि धडकी छातीत धडकी अशा प्रकारचं वातावरण झालं आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू सरकले, म्हणून कोर्टात गेले. या लाडक्या बहिणींना पैसे मिळू नये म्हणून ही योजना रद्द व्हावी म्हणून कोर्टात देखील गेले लोक, पण कोर्टाने देखील त्यांना फेटाळले त्यांची याचिका. पूर्णपणे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही निवडणुकीसाठी आम्ही केलेली नाही. याची तयारी जवळपास 8-10 महिन्यापासून आम्ही करतोय.
सर, उद्धव ठाकरे दिल्ली दौरे पर थे, उन्होंने एक मिनट। सर, उद्धव ठाकरे दिल्ली दौरे पर थे, उन्होंने एक क्रिमिनल बिजनेसमैन से उनकी बातचीत हो गई दिल्ली में। सरकार उधर चर्चा है कि आप क्या एक्शन लेंगे आप?
नहीं, अभी जिसके साथ बैठक हुई है वो दिल्ली में हुई है, ऐसा ऐसा पता चला है. और उसको आगे देखेंगे क्या करना है उसको.
288 जागा लढवणारच मनोज जरांगे.
जो कि गुनाहगार से मिलना गुनाह है.
288 जागा लढवणारच मनोज जरांगेने पुन्हा एकदा इशारा दिलेला आहे.
मला अजून माहिती नाही, मी माहिती घेतो त्या
नाना पटोलेला काल विचारलं की मराठा आरक्षण तुमची भूमिका सांगा म्हणून, तुम्ही जे विरोधी पक्षामध्ये आहात त्यांना ते त्यांनी ते टाळलं किंवा त्यांनी सांगितलं नाही.
नाही, ते दुटप्पी भूमिका घेतात नेहमी, कारण आम्ही जेव्हा 10% आरक्षण देणार म्हणालो तेव्हा आम्ही ते आरक्षण दिलं विशेष अधिवेशन घेऊन. सरकारची भूमिका स्पष्ट आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याची भूमिका जाहीर केली, आम्ही ती दिली. OBC आणि इतर समाजावर अन्याय होऊ नये याची आम्ही काळजी घेतली. जे कुणबी प्रमाणपत्र मिळत नव्हते, मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीनुसार जस्टिस शिंदे कमिटी आम्ही गठीत केली आणि हे काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे
विरोधी पक्ष त्याची भूमिका सांगत नाही.
विरोधी पक्ष म्हणून तर मीटिंगमध्ये पण नाही आला सर्वपक्षीय, आणि त्यांनी भूमिका दुटप्पी न घेता त्यांनी भूमिका जशी आम्ही सरकारने जी भूमिका घेतली आहे तशीच विरोधी पक्षाने देखील भूमिका घेतली पाहिजे. जाती जातीमध्ये तेढ लावून या ठिकाणी मतांचं राजकारण करता कामा नये, कारण मराठा समाजाला जेव्हा देण्याची संधी होती त्यावेळेस त्यांनी दिलं नाही आणि मराठा समाजाचा फक्त वापर करून घेतला. परंतु आमच्या सरकारने जे सांगितलं, जे आम्ही बोललो ते करतोय.
काल वडेट्टीवार असं म्हणालेले आहेत की राज ठाकरे आणि मुख्यमंत्री यांच्या इशाऱ्यावर मनसे चालत आहे, भाजपनं सोडलेलं पिल्लू आहे ते शेणफेकी प्रकरणात.
बघा, याच्यामध्ये आम्ही त्या घटनेचं समर्थन केलं नाही, करणार नाही. या राज्यामध्ये असं पूर्वी कधी घडलं नव्हतं. कुठल्या नेत्याची गाडी अडवणं, कुठल्या नेत्याच्या गाडीवर सुपाऱ्या फेकणं हे कधी आपण पाहिलं नाही. हे सुरुवात कुणी केली याचं देखील आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि हे आपली संस्कृती महाराष्ट्राची नाही, अशा प्रकारचं कधीही या महाराष्ट्रात घडलं नाही. आणि मग जे सुरुवात झाली त्याला ॲक्शनला रिॲक्शन देण्याचं जे काही जी घटना घडली त्याचंही आम्ही समर्थन करणार नाही. या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचं काम सरकारचं आहे, सरकार करेल. परंतु प्रत्येक पक्षाच्या नेत्याने, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे याचा सर्व आब राखला पाहिजे आणि आपल्या आपल्या दुसऱ्याही नेत्यांचं मान राखला पाहिजे, सन्मान राखला पाहिजे. नाही तर उद्या कोणी कोणाच्या विरोधात आंदोलन करेल, गाड्या अडवण्याचं काम करेल, याला काही अर्थ राहणार नाही. आणि म्हणून सर्वांनाच मी आवाहन आणि विनंती करतो की राज्यामध्ये आज ज्या पद्धतीने जे काही ज्या घटना घडत आहेत या दुर्दैवी आहेत. महाराष्ट्राला एक संस्कृती आहे, महाराष्ट्राला एक परंपरा आहे आणि महाराष्ट्र एक मोठं पुरोगामी राज्य आहे. त्यामुळे या ठिकाणी निवडणुकीपुरता ठीक आहे, निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष पक्षाचं काम करतो. आज मी मुख्यमंत्री जरी असलो तरीसुद्धा कधीही कुठल्याही नेत्याच्या कमरेखाली किंवा बिलो the belt कुठल्याही खालच्या पातळीवरचा कधीही माझ्याकडून कुणावर आरोप होत नाही. मी मुख्यमंत्री झाल्यापासून तर मला काय काय बोलतायत, सरकार पडणार, आणखी घटनाबाह्य मुख्यमंत्री आहे, तरी मी त्यांच्या आरोपाकडे दुर्लक्ष करतो. मी माझं काम करतो.
यापुढे देखील मी सांगतो, त्या विरोधकांच्या आरोपाला हा एकनाथ शिंदे कामातून उत्तर देईल.
साहेब, जागा वाटपाबाबत, साहेब, जागा वाटपाबाबत
लवकरच होईल, समन्वयाने होईल, सगळ्यांच्या संमतीने होईल. काही जागा वाटपामध्ये बिलकुल याच्यामध्ये वाद नाही, तुम्हाला लवकरच कळेल.
शिवसेना किती जागा लढवेल?
राजन विचारे येतील का तुमच्यासोबत? अनिता बिर्जे यांनी साथ घातलेली आहे.
सर, हिंदी में एक सवाल
सर, सर हिंदी, एक सर
थोडासा कॅमेरामॅन
सर,
हिंदी,
कॅमेरामॅन हा प्रायव्हेट ठेवा.
Ladki Bahin Yojana को लेकर एएनआई के लिए सर, हिंदी बहन, हिंदी में, हिंदी में
हे पूजा प्रायव्हेट आहे, कॅमेरा पिक्चर घेऊ नका प्लीज.
हाँ,
सर, एक मिनट, हिंदी में सिर्फ Ladki Bahin Yojana को लेकर विरोध
आपले श्रावणी सोमवार है ना.
सर, सर,
सर, हिंदी में,
हो हो
पूजाचा फोटो घेऊ नका.
हिंदी में सर, एक हिंदी में Ladki Bahin Yojana को लेकर सरकार विरोधी जो टिप्पणी कर रही है कि आने वाले इलेक्शन को देखकर आप सब कर रहे हैं।
बिलकुल बिलकुल.
नहीं नहीं, ये Ladki Bahin Yojana जो है, ये योजना इतनी पॉपुलर हुई है, ये हर गांव-गांव में हमारी लाडली बहना जो है सब फॉर्म भर रही है. 1.5 करोड़ लाडली बहनों ने फॉर्म भरा है और भरेंगे. तो इसके वजह से विपक्ष के पैरों तले जमीन खिसक चुकी है. बहन लाड़की मराठी में कहते हैं, विरोधकांच्या छातीत भरली धडकी, ऐसे उनकी हालत हुई है. उनको ये अनएक्सपेक्टेड था, उनको ये पता नहीं था कि इतनी बड़ी योजना ये सरकार लाएगी. और हमारी सरकार गौर गरीबों की सरकार है, आम आदमी की सरकार है, सर्वसामान्य की सरकार है. इसलिए हमारी जितनी बहनें हैं जो उनको हम ये लाडली बहना योजना लागू की हुई है, उसके पैसे का प्रावधान किया है. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना जो 3 सिलेंडर मुफ्त में देने का निर्णय लिया है, लाडला भाई उसकी भी योजना हमने की है. आज तक राज्य में, पूरे देश में ये पहली योजना है स्टाइपेंड देने वाली. 6,000, 8,000, 10,000 महीने में उनको स्टाइपेंड मिलेगा, ट्रेनिंग मिलेंगी, उनको स्किल डेवलपमेंट के माध्यम से स्किलिंग उनका होगा और हमारे जो इंडस्ट्री आ रही उसको ट्रेंड ये मैन पावर मिलेगी. इसलिए किसानों को भी हमने बिजली मुफ्त की है जो पंप से खेती करते हैं. और इसीलिए ये जो लोग हैं विपक्ष के, वो हड़बड़ा गए, गड़बड़ा गए, उनको वो पता चल गया है कि हमारी हार, महाविकास आघाड़ी हारने वाली है, इसलिए ये योजना बंद हो, इसलिए बार बार इसको बदनाम कर रहे हैं, भीख की उपमा दे रहे हैं, बोले खरीदी कर रहे हो का महिलाओं को. ये महिला हमारे बहनों का अपमान है. और मेरी सब बहना ये हमारे जो ये सौतेले भाई लोग हैं, इसे बराबर ध्यान रखेगी और आने वाले चुनाव में उनको जवाब देगी. इतने मैं कहूँगा. कोर्ट में भी गए, कोर्ट ने भी उनको फटकार दिया. और इसीलिए ये जो विपक्ष है उनको ये मैं कहूँगा कि ये योजना जो है लाडली बहना का, ये हम हमारे गरीब महिला है, हमारी बहनें, उनके लिए किया है. वो विरोध मत करो, सहयोग करो और उनको पैसे मिलने दो.
Thank you sir, thank you.